नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? आशा आहे नक्कीच आनंदी असणार. मी सीताराम राम घोरड आज आलो आहे बारामती जिल्ह्यामधील ह्या अशोकनगरच्या पार्कमध्ये. बघा किती सुंदर पार्क आहे. सगळे सिमेंटचे पोल लाव लावलेले आहेत. हे बाकडे सिमेंटचे तयार केलेले आहेत. रोडच्या दोन्ही बाजूने एवढे सुंदर ग्रा गार्डन आहेत का नाही, मन पाहता क्षणीच प्रसन्न होऊन जात आहे. किती सुंदर गार्डन आहे ते. प्रत्येक शहरं जर एवढी सुंदर झाली तर किती मन प्रसन्न होईल सांगताच येत नाही बघा. एवढी सुंदर निसर्गरम्य वातावरणामधील ही बारामती शहरच अप्रतिम आहे बघा, बघायला पाहिजे. प्रत्येक शहरामध्ये असे गार्डन जर असली तर माणसाला विसाव्यासाठी नक्कीच जागा मिळते. आणि एवढं छान वाटतं का नाही निसर्गरम्य वातावरणामध्ये बघा मित्रांनो, अप्रतिम दृश्य आहेत. हायवे चालू आहेत, बिल्डिंग आहेत, कन्स्ट्रक्शन आहेत आणि निरामय बसण्यासाठी ही सुंदर सुंदर सिमेंटची किती गुलाबी कलरची सुरेख अशी बाकडे दिसत आहेत. पलीकडेच करा नावाची नदी आहे आणि त्या नदीमधनं कॅनल हा पूर्ण बारामती शहरामध्ये फिरतो. इव्हिनिंग वॉक करण्यासाठी भरपूर लोक इथे येतात. अप्रतिम दृश्य आहेत ही बारामती शहरामधली. नक्की बघा, मन प्रसन्न होईल बघा तुमचं. आज जवळजवळ दोन दिवस मला या बारामती शहरात झाली. एवढं सुंदर शहर आहे का नाही, तालुक्याचं ठिकाण आहे. काही दिवसात जिल्ह्या लेवलचं पॉप्युलेशन इथलं होईल. नियोजन, स्वच्छता, साफसफाई, पाण्याचं नियोजन, सगळ्यात महत्त्वाचं झाडांचं नियोजन. रस्त्यांच्या दोन्ही बाजूने इवन ते डिवायडर आहे बघा, त्या डिवायडरवर सुद्धा एवढी रंगीबिरंगी फुलांची झाडं आहेत. तिकडं बघा ते इंग्रजी झाडं कशी आहेत, छाती ठोकून उभं आहे. असं प्रत्येक शहर जर सुंदर झालं ना, आपल्या भारताला स्मार्ट देश होण्यासाठी वेळ लागणार नाही. मला तर बारामती खूप आवडली. तुम्हाला कशी वाटते ते नक्की सांगा.